नमस्कार. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव अंतर्गत घेण्यात येणाऱ्या वक्तृत्व स्पर्धेसाठी मी सृष्टी संतोष भोंग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौठीमळा, इयत्ता चौथी, आपल्या पुढे विषय सादर करत आहे, स्वच्छतेचे महत्व. स्वच्छता असेल जेथे, आरोग्य नांदेल तेथे. हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. Sound mind in sound body. स्वच्छ भारत, सुंदर भारत. घरोघरी एकच नारा, परिसर आपला स्वच्छ करा, परिसर आपला स्वच्छ करा. अशी स्वच्छताविषयक अनेक प्रकारची घोषवाक्य आपण ऐकतो, म्हणतो, पण स्वच्छता तेव्हाच होईल जेव्हा आपण प्रत्यक्ष कृती करू. भारतीय संस्कृतीमध्ये स्वच्छतेला नेहमीच महत्त्व आहे. स्वच्छतेमध्ये वैयक्तिक स्वच्छता, घर व परिसराची स्वच्छता, कामाच्या ठिकाणची स्वच्छता, शेतातील स्वच्छता, स्वयंपाकातील स्वच्छता, नद्यांची स्वच्छता, हवेची स्वच्छता आणि या सर्वांच्या बरोबरीने महत्त्वाची असणारी मनाची स्वच्छता अशा अनेक बाबी असतात. म्हणूनच तर म्हटले जाते, धरती हवा पानी रखो साफ, धरती हवा पानी रखो साफ, वरना आने वाली पीढ़ी हमें नहीं करेगी माफ, वरना आने वाली पीढ़ी हमें नहीं करेगी माफ. वैयक्तिक स्वच्छतेमध्ये आपण आपल्या शरीराची स्वच्छता करणे, दात घासणे, नखे कापणे, केसांची निगा राखणे, स्वच्छ हात धुणे, स्वच्छ अंघोळ करणे अशा गोष्टी करणे महत्त्वाचे असते. म्हणूनच तर म्हटले जाते, स्वच्छतेच्या सवयी लावू, अहो स्वच्छतेच्या सवयी लावू, रोगराई दूर पळवू, रोगराई दूर पळवू. केवळ गरज म्हणून स्वच्छता न करता आपण सर्वांनी स्वच्छतेच्या सवयी अंगीकारल्या पाहिजे. घर व परिसराच्या स्वच्छतेसाठी लहान मोठ्या सर्वांनीच आपले योगदान देणे गरजेचे आहे. केवळ उपदेश करण्यापेक्षा सर्वांनी स्वतःपासून स्वच्छतेला सुरुवात केली पाहिजे. त्यासाठी सर्वांनी ठरवले पाहिजे की स्वच्छतेचा घेऊ वसा, गाव करू लख आरसा. स्वच्छतेचा घेऊ वसा, गाव करू लख आरसा. स्वच्छता ठेवू निरंतर, स्वच्छता ठेवू निरंतर, देश राहील नेहमीच सुंदर, देश राहील नेहमीच सुंदर. पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी नद्या नाले स्वच्छ ठेवणे, डास मच्छर जीवजंतू होऊ नये यासाठी ड्रेनेज स्वच्छ ठेवणे, ओला सुका कचरा वेगवेगळा टाकणे अशा गोष्टी स्वच्छतेसाठी महत्त्वाच्या असतात. संपूर्ण पृथ्वी हे आपले घर आहे असे समजून प्रत्येकाने स्वच्छता राखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण सभी रोगों की बस एक दवाई, सभी रोगों की बस एक दवाई, घर में रखो साफ सफाई, घर में रखो साफ सफाई. प्लास्टिकचा वापर टाळणे, कचरा कुंडीचा योग्य प्रकारे वापर करणे, जागोजागी थुंकणे बंद करणे, शौचालय व स्वच्छतागृहाचा योग्य प्रकारे वापर करणे अशा साध्या साध्या गोष्टीतूनही स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे.
शाळा, वर्ग, क्रीडांगण यांची स्वच्छता राखून विद्यार्थ्यांनीही स्वच्छतेचा अंगीकार केला पाहिजे. Cleaning is the first law of health. म्हणूनच आपल्या निरोगी शरीरासाठी स्वच्छता महत्त्वाची असते, कारण निरोगी शरीरातच तर निरोगी मन वास करते. स्वच्छता राखणे किती महत्त्वाचे आहे हे आपण सर्वांनी कोरोना काळात अनुभवले आहेच. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, स्वच्छतेचे संदेश ध्यानी धरू, स्वच्छतेचे संदेश ध्यानी धरू, आरोग्य आपले निरोगी करू, आरोग्य आपले निरोगी करू. स्वच्छ सुंदर ठिकाणी पाहायला कोणास आवडत नाही. म्हणूनच तर आपण सुंदर मनमोहक ठिकाणी सहलीला जातो, विविध ठिकाणांना भेटी देतो, त्यातून आपल्या मनाला आनंद मिळतो. आपण सहलीच्या ठिकाणी जातो तेथे देखील स्वच्छता राखण्यास सांगितले जाते. शासनाकडूनही संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम, स्वच्छता मॉनिटर let's change असे विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्यातून स्वच्छतेचे महत्त्व सर्वांना पटावे, स्वच्छताविषयक जनजागृती व्हावी व प्रत्येकाने स्वतःपासून स्वच्छतेला सुरुवात करावी यासाठी प्रोत्साहन दिले जाते. मिशन स्वच्छ भारत, एक कदम स्वच्छता की ओर हे अभियान सुरू आहे, परंतु मला ते मिशन स्वच्छ भारत, हर एक कदम स्वच्छता की ओर असे म्हणावेसे वाटते. जाता जाता मी आपणास एवढंच सांगू इच्छिते, स्वच्छ रहेगा भारत, स्वच्छ रहेगा भारत, तब स्वस्थ रहेगा भारत, तब स्वस्थ रहेगा भारत, तभी तो आगे बढ़ेगा भारत, तभी तो आगे बढ़ेगा भारत. धन्यवाद. जय हिंद.